नमस्कार मंडळी, सिद्धेश्वर कोरोली मैदानाचा गट क्रमांक 41 सुटला. या गटामध्ये अखंड महाराष्ट्राचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर आणि उर्मिलाताई गायकवाड यांची नवीन खरेदी कंदूरचा राजा हा जोड मित्रांनो पळाला. गटाला स्पीड बघताय, खुला असा गटपास केला या जोडीने, तुफान असा स्पीड लागला आहे. आणि मित्रांनो, मथुर आदत बैल घेऊन खूप वेळा पळाला आहे, परंतु या सिद्धेश्वर कोरोलीच्या. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पळणार का? तर मित्रांनो, आजच्या मैदानात बकासूर दिसणार नाही. तर मित्रांनो, उद्या 2 जुलै बकासूरसाठी लकी फाटी बोलता येईल, चोराडे फाटी, ते आपला दशम हिंदकेसरी बकासूर पळताना दिसणार आहे. आणि नक्कीच सलग 6 मैदानाच्या हारनंतर एक मोठा कमबॅक उद्या आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. जेव्हा जेव्हा मित्रांनो बकासूरवरती प्रश्नचिन्ह उठतात तेव्हा बकासूर उत्तर देतोच. तर मित्रांनो, आजच्या मैदानासाठी मथुरला आणि कंदूरच्या राजाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आणि मित्रांनो, अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात आणि नक्की कमेंट करून सांगा ही गाडी आज गुलाल करणार का, कारण तुफान असा स्पीड लागला आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.